नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत रॉयल एनफिल्डची Hunter 350. तर ही जे 2025 मध्ये सप्टेंबरमध्ये अपडेट झाली, तर याचे अपडेट जे आहेत आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊयात. सोबत जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असे जे कार, बाईक, कमर्शियल व्हेकलचे व्हिडिओ तुम्हाला एकाच चॅनलवरती इथे पाहायला भेटणार आहेत. तसेच big thanks to Nand Enterprises Satara, जे की रॉयल एनफिल्डचे ऑथराइज डीलर आहेत सातारामध्ये. त्यांनी ही बाईक जे शूटसाठी अवेलेबल करून दिली. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवरती शो होतील. तर वळूयात गाडीकडे. गाडीमध्ये जर पाहिलं तर फ्रंटमध्ये तुम्हाला जे LED headlight पाहायला भेटते. सोबत जर पाहिलं तर काही या प्रकारे फ्रंटचे लुक्स आहेत, त्याच्यामध्ये जे कलर सुद्धा अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये जर पाहायचं झालं, टोटल तीन व्हेरियंट तुम्हाला पाहायला भेटतात, बेस, मिड आणि टॉप. तर जे मिड व्हेरियंट असणार आहे त्यामध्ये तुम्हाला फॅक्टरी ब्लॅक कलर पाहायला भेटतो आणि जे आता GST 2.0च्या बेनिफिटमध्ये जे तुम्हाला प्राइसमध्ये सुद्धा तुम्हाला डिफरन्स पाहायला भेटणार आहे. तर जे फॅक्टरी ब्लॅक बेस व्हेरियंट होतं ते पहिलं तुम्हाला जे 1,49,900 रुपयाला पाहायला भेटायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला जे न्यू प्राइस जी ₹1,37,640 राहणार आहे. सोबतच 12,260 रुपयाचे जे तुम्हाला बेनिफिट यामध्ये पाहायला भेटणार आहे. सोबतच जे सेकंड व्हेरियंट येतं मिड, त्यामध्ये तुम्हाला जे तीन कलर या ठिकाणी पाहायला भेटतात, ग्रॅफाईट ग्रे, डॅपर ग्रे आणि रिओ व्हाईट. त्यामध्ये तुम्हाला ओल्ड प्राइस जर पाहिजे 1,76,750 पाहायला भेटायचे. आता न्यू प्राइस ₹1,62,292 पाहायला भेटणार आणि त्याचे बेनिफिट जे ₹14,458 तुम्हाला बेनिफिट यावरती येणार. आणि हे जे टॉप व्हेरियंट आहे त्यामध्ये तुम्हाला तीन कलर पाहायला भेटतात, लंडन रेड, ट्रॅबल ब्ल्यू आणि टोकियो ब्लॅक. समोर जो आहे तो लंडन रेड कलर आहे. त्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे ओल्ड प्राइस ₹1,81,750 पाहायला भेटायचे. आता न्यू प्राइस जे ₹1,66,883 पाहायला भेटणार आहे. सोबतच जे 14,876 रुपयाचं बेनिफिट तुम्हाला भेटणार आहे. हे जे प्राइस होते एक शोरूम होते आणि हे जे 22 सप्टेंबर नंतर तुम्हाला याचे प्राइस काही या प्रकारे एक शोरूम पाहायला भेटणार आहेत. पाहायचं झालं याच्या इंजिनच्या बाबतीत, 350 सीसीचं यांचं इंजिन येतं. त्यामध्ये तुम्हाला 20.2 BHP सोबतच 57 न्यूटन एमचा टॉर्क या ठिकाणी पाहायला भेटतो. इकडे जर पाहिलं सेकंड अपडेट तुम्हाला याच्या MID मध्ये पाहायला भेटतं, जे की Analog digital instrument cluster with tripper navigation इथं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन तुम्हाला आता इकडे पाहायला भेटणार आहे. सोबतच जे स्लीपर असिस्ट क्लच तुम्हाला आता प्रोव्हाइड केलेला आहे आणि इकडे जे टाईप सी चार्जिंग पोर्ट सुद्धा ऑफर केलेला आहे, तिकडे तुम्ही पाहू शकता. सोबतच जर पाहिलं साईडमध्ये तुम्हाला काही चेंजेस पाहायला भेटणार नाहीये. सस्पेन्शन इन्हान्स झालेलं आहे. सोबतच जे चेसिस आहे ती या ठिकाणी इन्हान्स केले आहे. Twin down tube spine frame जी आहे ती या ठिकाणी यूज केलेली आहे. बाकी रिअरमध्ये जे सेम लुक जे तुम्हाला इकडे ऑफर केलेले जातात. इकडे जर पाहिलं तुम्हाला जर 150 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स ऑफर केलेला आहे, जो की काही या प्रकारे व्यवस्थित जे तुम्ही ऑल टेरनवरती जे बाईक ड्राईव्ह करू शकता. दोन्हीकडे जे तुम्हाला ड्युअल चॅनल ABS या ठिकाणी पाहायला भेटतो. फ्रंट आणि रिअरमध्ये 270 mmचा डिस्क तो रिअरमध्ये आहे, 300 mmचा डिस्क जो तुम्हाला फ्रंटमध्ये ऑफर केलेला आहे. बाकी जर पाहिजे झालं याची सीट हाईट तर तुम्हाला जे 790 mm वरती जे तुम्हाला याची सीट हाईट पाहायला भेटते. फ्रंट आणि रिअरमध्ये तुम्हाला जे 17 इंचेसचे अलॉय व्हील्स जे आहेत ते या ठिकाणी नक्कीच ऑफर केलेले आहेत. तर काही या प्रकारे जे Hunter 350चे काही अपडेट होते, ह्याचा जे शॉर्ट एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतोय, ज्यामध्ये जे काही GST 2.0 नंतर जे जे प्राइसिंग मध्ये काही हे अपडेट होते. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्मेट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.